नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. गेल्या सहा ते सात दिवसापासून सातत्याने पडणाऱ्या पावसामुळं बऱ्याचशा टोमॅटो उत्पादकांचे किंवा टोमॅटो प्लॉट असणाऱ्या शेतकऱ्यांचे स्प्रे शेड्यूल सगळं डिस्टर्ब झालेलं आहे. कोणता स्प्रे करावा, कशा पद्धतीनं करावा, हे कन्फ्युजन खूप शेतकऱ्यांमध्ये वाढलं. परिणामी स्प्रे करणं डिसिजन चुकू राहिलं आणि सर्वात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे तिथं महागड्या औषधांचा स्प्रे जाऊन तिथं खर्चात पण वाढ होऊ राहिली आणि अपेक्षित परिणाम पण होत नाही. कारण चालू पावसामध्ये जर सिस्टमॅटिक जर औषधाचा वापर जर जास्त केला तर तिथं आपल्याला कोणत्याही प्रकारे अपेक्षित परिणाम भेटत नाही. परिणामी आपला प्लॉट सुरक्षित होण्याऐवजी आणखी लॉसमध्ये जातो किंवा त्या रोगाला अधिक बळी पडतो. परिणामी आपलं उत्पादन पण घटतं. त्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या रिमझिम पावसामध्ये किंवा सातत्याने पडणाऱ्या पावसामध्ये फवारणी करताना अतिशय विचारपूर्वक करणं गरजेचे, कारण इथं हा डिसिजन खूप महत्त्वाचा राहणार आहे. आणि ह्याच पाच ते सहा ते सात दिवसामध्ये जर आपलं स्प्रे शेड्यूल असेल, खतांचं न्यूट्रिशन अनबॅलन्सिंग असेल, हे जर डिस्टर्ब झालं तर आपला प्लॉट लवकर रोगाला बळी पडतो, हे वास्तव सत्य आहे. त्याच्यासाठी आपल्याला खताच्या माध्यमातून आणि फवारणीच्या माध्यमातून कशा पद्धतीने ह्या रिमझिम किंवा या पावसाळी वातावरणात या पावसाच्या दिवसामध्ये सध्या स्थितीला कसा प्लॉट सुरक्षित करता येईल त्या संदर्भातल्या दोन फवारण्या आणि दोन खताचे डोस आपण महत्त्वाचे जे आहेत ते बघू. जे खताचे डोस आणि फवारण्या अतिशय काळजीपूर्वक वापरा. अर्थात हे खते आणि औषधे हे प्रत्येक शेतकऱ्याला माहीत राहतं, फक्त वेळीच आपल्याला ते आठवत नाही. म्हणजे थोडक्यात एक सुभाषित आहेत, तुझं आहे तुझं पाशी परत जागा चुकलाशी, हीच परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. त्याच्यामुळे आपल्याजवळ असलेले चांगलं आणि उत्तम औषधं आपल्याजवळ आहे, ते फवारा, त्या फवारणीतून चांगल्या प्रकारे आपले प्लॉट कव्हर राहतील. त्याच्यानंतर ज्यावेळेस ऊन पडेल, वाटलं बा आता दोन का तीन तास आपल्याला ऊन मिळणार आहे, त्या पिरियडमध्ये चांगल्या प्रकारचं दर्जेदार सिस्टमॅटिक औषधाची फवारणी करून आपला प्लॉट चांगल्या प्रकारे सुरक्षित करता येईल. पण सध्या पाऊस चालू आहे, रिमझिम चालू आहे, पानं ओले, त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची फवारणी करायची ते बघू. त्या पहिले पहिले खताचा डोस पण इम्पॉर्टंट आहे, कारण आठ ते दहा दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांनी पाऊस सातत्यानं असल्यामुळं सरीतनं पाणी वाहते, त्याच्यामुळं कोणत्या प्रकारे खताचं ॲप्लिकेशन नाही. त्याच्यासाठी पहिला खताचा डोस आणि दुसरा दोन खताचे डोस आपल्याला इम्पॉर्टंट आहे, ते आपण पहिले बघू. पहिला खताचा डोस द्यायचा आपल्याला दीडशे लिटर पाणी घ्यायचं, दीडशे लिटर पाण्यामध्ये तीनशे मिली सल्फ्युरिक ॲसिड आणि पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस हे दीडशे लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. ते करण्याची पद्धत समजून घ्या. दीडशे लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तीनशे मिली सल्फ्युरिक ॲसिड टाकायचं, ते चांगलं पाण्यात मिक्स करा. त्याच्यानंतर पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस टाकून ते पूर्ण मिक्स करा. ते मिक्स झाल्यानंतर साधारण ते मिक्स झाल्यानंतर टीप पूर्ण भरून घ्या, साधारण दोनशे लिटर पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. ते द्रावण चांगलं मिक्स झाल्यानंतर साधारण आपल्याला छत्तीस तास ठेवायचं आहे. छत्तीस तास साधारण आज सकाळी जर मिक्स केला असेल तर आजचा आणि उद्याचा दिवस पूर्ण भिजू द्या. त्याच्यानंतर परवाला सकाळी देताना फक्त संध्याकाळी आदल्या दिवशी फक्त एकदा ढवळा. त्याच्यानंतर सकाळी ज्यावेळी सोडायचं राहील परवाला त्या दिवशी हलू नका, ढवळू नका. ते नितळ पाणी किंवा जी निवळी ती ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्या. आता तिथं एक शंका येईल का आमच्या प्लॉटामध्ये पाणी वाहतंय, कसं सोडायचं कसं, तर त्याच्याकरता आपल्याला एकरी साधारण वीस मिनिटांमध्ये पाणी देणं पण होऊन जाईल.
जरी ती अवस्था असेल तर शक्यतो तो प्रयत्न करा, किमान चाळीस टक्के जरी त्याचा फायदा झाला तरी आपला प्लॉट सक्षम राहणार आहे. दुसरी गोष्ट, तो उरलेला चोथा त्याच्यामध्ये परत एकदा सल्फ्युरिक ॲसिड दोनशे मिली टाका आणि दीडशे लिटर पाणी तयार करून ते पुन्हा ढवळून घ्या आणि ते एक दिवस भिजू द्या. साधारण चोवीस तास ते भिजू द्या. चोवीस तास भिजल्यानंतर पुन्हा ती निवळी सोडून द्या ड्रीपच्या माध्यमातून. त्याच्यानंतर तो राहिलेला चोथा तुम्ही उखड्यावर टाकून द्या. हा पहिला डोस झाला.
नाही तर त्याच्यासाठी.
त्याच्यानंतरचा मायक्रोन्यूट्रन खूप गरजेचं आहे. ते मायक्रोन्यूट्रन देताना त्याच्यामध्ये झिंक सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंधरा किलो, फेरस सल्फेट पाच किलो आणि मँगॅनीज तिथं द्यायचं आपल्याला एक किलो. त्याच्यासोबत द्यायचं फुलविक ॲसिड द्यायचं आपल्याला एक किलो. हे एकराच्या हिशोबाने मिक्स करून ते लगेच ड्रिपनं सोडलं तरी हरकत येणार नाही. हा चांगला डोस समजून घ्या. हा एकराचा डोस दिलेला आहे. हा एकराचा डोस चांगल्या ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्या. त्याच्यानंतर राहिला पुढं फवारणीचा हिशोब. फवारणीमध्ये फुलकळी स्टेजला असेल, साधारण बांधणीपासून ते पूर्ण सेटिंग होईपर्यंत जर प्लॉट असेल त्या प्लॉटांना कुमान पाचशे मिली आणि एम पंचेचाळीस दोनशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चिंब होईल, चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल. कदाचित तुम्ही जर तिथे तीनशे लिटर पाणी मारत असाल तर तिथे चारशे लिटर पाणी फवारा, पूर्णतः कव्हर मिळेल. गणाचं डायरेक्शन घेताना गणाचं डायरेक्शन घेताना पूर्णतः कव्हर कव्हरेज मिळेल या हिशोबाने घ्या. डायरेक्शन चेंज करा. खालचे पानं जितके चांगल्या प्रकारे ओले करता येईल त्या पद्धतीने करा. फवारणी करताना मागच्या व्हिडिओमध्ये तेच आम्ही सांगितलेलं की फवारणी करताना झाडाच्या दोन्ही बाजूने फवारणी करा, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्याला कव्हरेज मिळायला मदत होणार आहे. ह्यामध्ये काय होणार आहे, तुमचं पान थोडं जरी ओलं असलं किंवा जी टिपटिप पाऊस चालू आहे, थोडी रिमझिम चालू आहे, त्याच्यामध्ये हा स्प्रे जरी केला तरी त्याचे फायदेच होतील, तोटे होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महागडी फवारणी नसल्यामुळं ती मानसिक ताण पण होणार नाही की आपला स्प्रे धुवून गेला आहे किंवा त्रास होणार आहे. पण ह्या स्प्रेने आपला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या प्लॉटला मिळणार आहे. आणि काही दिवस का होईना, जोपर्यंत आपल्या प्लॉटांना ऊन भेटत नाही तोपर्यंत किंवा सिस्टमॅटिक औषधांच्या स्टेजपर्यंत येण्याकरता आपल्याला हे चांगल्या प्रकारे काम करणार आहे. त्याच्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा दुसरा स्प्रे म्हणजे फळ सेटिंगनंतर फुल सेटिंग थोड्या प्रमाणात असेल, वीस ते तीस टक्के प्रमाणामध्ये असेल, त्या प्लॉटांकरता बोर्डो मिश्रण अतिशय उत्तम आणि अतिशय प्रभावशाली फवारणी आहे. ही फवारणी आपल्याला प्रत्येक रोगावरती काम करताना दिसणार आहे. त्याचा आणि फायदा खूप होणार आहे. त्याच्यामुळे बोर्डो फवारणी घेताना त्याच्यामध्ये आता प्रमाण त्याचं सांगतो. मोरचूद पाचशे ग्रॅम, इन्स्टंट चुना तुमचा साडेतीनशे ग्रॅम, गूळ त्याच्यामध्ये पाचशे ग्रॅम, हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन साधारण चुना टाकताना सात पी एच येईल याची काळजी प्रत्येक शेतकऱ्याने घ्या. लिटमस पेपर असेल त्या पेपरने चेक करा. सात पी एच आल्यानंतर चुना टाकून थांबा. कदाचित साडेतीनशे लागेल, चारशे लागेल किंवा तीनशे पण लागेल. प्रत्येकाच्या पाण्याच्या पी एचनुसार हा तिथं पी एच ठरला जाईल. त्याच्यामुळे सात पी एच आल्यानंतर तुम्ही चुना टाकणं बंद करा. त्याच्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर फवारणी चांगला चिळबिळीत ओली करा, पूर्णतः कव्हरेज मिळेल, म्हणजे गच्च फवारणी करा.
त्याचा बेनिफिट आपल्याला ह्या पावसाळी वातावरणामध्ये किंवा दव असताना, पान ओलं असताना सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे कोणत्या प्रकारे आपल्याला रोगापासून नुकसान होणार नाही, हा फायदेशीरच राहणार आहे. त्याच्यामुळं निसंकोचपणे या दोन्ही फवारण्या चालू असताना कदाचित आणखी जर दोन दिवस जर पाऊस वाढला त्याच्यामध्ये हेच स्प्रे रिपीट करा. ज्या ज्या स्टेजमध्ये जे स्प्रे सांगितले त्या त्याच स्टेजला ही फवारणी रिपीट करा. चौथ्या दिवसाला काही अडचण येणार नाही, प्लॉट सुरक्षित राहील. आणि तसं वाटलं बा कोणाकडे बा फुल ड्रॉप होत असेल, पहिले चार पाच फुलं ड्रॉप झाली तरी हरकत नाही, पण पान सुरक्षित राहिलं, तुमचं झाड सुरक्षित राहिलं तर पुन्हा आपल्याला झाडाचं लाईफ आणि क्वालिटी सुधारायला किंवा आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न घ्यायला त्याच्यातनं फायदा होणार आहे. त्याच्यामुळं तुमचे पाच का दहा जे फुलं ड्रॉप होणार आहे त्याचा विचार न करता आपला पूर्ण प्लॉट कसा सेफ राहील, आपला पूर्ण प्लॉट या रोगापासून कसा चांगला राहील याचा विचार करून ह्या दोन्ही फवारण्या बिनधास्त करा. कोणत्या प्रकारे निसंकोच करू नका. तिथे एखादं महागडं प्रोडक्ट आणून आणि ती फवारणी केली जाते, तर त्याचे फायदे होण्यापेक्षा त्याचे तोटे जास्त होतील. तोटे म्हणजे असे कधी सिस्टमिक असल्यामुळं आणि आपल्याला प्रॉपर काम आपल्याला झाडासोबत करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट कदाचित रिझल्ट पण देईल ते, पण तुमचा महागडा औषध धुवून गेल्याची मानसिकता तुमच्या डोक्यामध्ये कायम राहणार आहे का, तो विचार कायम तुमच्या डोक्यामध्ये राहणार आहे का मी इतकी महागडी फवारणी केली, धुवून गेली, पावसानं धुवून गेली, हा विचारामध्ये तुमचं मानसिक टेन्शन पण तिथं वाढणार. आपल्या त्याच्यासाठी आपलं स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे. आपले स्प्रे जर चांगले घेतलं तर आपला मानसिक ताण कमी होईल, आपला विचार चांगले राहतील, आपलं आरोग्य चांगलं राहील आणि दुसरी गोष्ट प्लॉट पण चांगला राहणार आहे. या सगळ्या एकत्रित विचार करून जर शेतकरी हिशोबाने जर विचार केला तर हा फायदा आपल्या प्रत्येक गोष्टीला लागू होणार आहे. त्याच्यामुळं काळजीपूर्वक एवढं करा. जर तुम्हाला मुद्दे समजले नाही तर व्हिडिओ पुन्हा बघा, समजून घ्या, फवारणी करा. वेळ न करता तुमच्या आहे त्या परिस्थितीमध्ये फवारणी करून आपला प्लॉट सुरक्षित करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या ज्या शंका असेल त्या शंका जरूर लिहित चला, जेणेकरून त्या शंकेचं निरसन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.